श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या Adhyatmik ShivPuran या चॅनलवरती. देवादिदेव महादेव म्हणजेच रुद्राधिरुद्र महारुद्र उमापती विश्वपती यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. आज आपण महादेवाचे 9 उत्तम आणि प्रभावशाली उपाय पाहणार आहोत. या उपायांनी आपल्या मुलांचे भविष्य बदलू शकते, आपल्या मुलांना नोकरी लागू शकते, आपल्या पतीचे भविष्य बदलू शकते, व्यापार व्यवसायात प्रगती होऊ शकते. नंबर 1, भगवान शिवशंकराच्या शिवलिंगावरती 1 लाख ते 1.25 लाख गहू, अखंड गहू स्त्रियांनी नमः शिवाय ओम आणि पुरुषांनी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत समर्पित केले तर आपल्या मुलांची खूप तरक्की होते. आपले मुलं बेरोजगार राहत नाहीत, नोकरीत त्यांना यश मिळते आणि आपले जे काम खूप दिवसापासून होत नाही, अडत आहे, ते काम लवकर होते. गव्हाचे दाणे अर्पण केल्याने भगवान शिव अतिशय प्रसन्न होतात. ते समर्पित केलेले गहू उचलून धुवून त्याचे पीठ तयार करून त्याचा लाडू बनवून नंदीला खाऊ घालावा. ते गहू आपल्या कामात घेऊ नयेत, आपल्या स्वयंपाकात घेऊ नयेत, नंदीला किंवा गाईला खाऊ घालवू शकता. नंबर 2, भगवान शिवाला 1 लाख मुगाचे दाणे समर्पित केले तर घरातील क्लेश, कलह, भांडणे, वादविवाद लवकर समाप्त होतात. घरात सुख शांती येण्यास सुरुवात होते, घरात खूप शांती येते. भगवान शिवाला मूग समर्पित करण्याचे खूप मोठी शिवपुराण कथेत वर्णन आणि महिमाही सांगितलेले आहे. नंबर 3, भगवान शिवाला 1 लाख पिवळी मोहरी समर्पित केल्याने जे शत्रू आपल्या मागे लागलेले आहेत, मागे पडलेले आहेत, त्या शत्रूचे हृदय, दिमाग, दिल बदलून जातात. आपले शेजारी पाजारी खूप परेशान करत असेल तर आपण भगवान महादेवावर 1 लाख पिवळी मोहरी समर्पित करावी आणि तीच मोहरी घेऊन घरी आणून किंवा जिथे तेल काढलं जातं तिथे घेऊन जाऊन त्या मोहरीचे तेल काढून ते तेल भगवान शिवाच्या शिवलिंगासमोर त्या मनोभावे 2 वाती शिवशक्ती असा दिवा प्रज्वलित करावा. नंबर 4, काळे मिरे भगवान शिवाला समर्पित केल्याने शत्रू नाश होतो. शत्रू परेशान करत असेल तर काळी मिरी भगवान शिवाच्या शिवलिंगावर मनोभावे आणि श्रद्धेने समर्पित करावे. नंबर 5, भगवान शिवाला 1 लाख फूल समर्पित केल्याने भगवान शिव अतिप्रसन्न होतात. तसेच भगवान शिवाला तिळाचे फूल समर्पित केल्याने खूप प्रसन्न होतातच. त्यामुळे भगवान शिवाला तिळाचे फूल मनोभावे प्रसन्न केल्यास आपली इच्छा, मनोकामना लवकर पूर्ण होते. तीळ जितके अतिप्रिय महत्त्वाचे आहेत तेवढेच महत्त्वाचे तिळाचे फूलही आहे.
नंबर 6, भगवान शिवाच्या शिवलिंगावरचे फूल, बेलपत्र, फळे तुम्ही उतरवू शकता, पण कधीही चंदन, अबीर हाताने शिवलिंगावरील पुसू शकत नाही, कारण आपण भगवान शिवाला अभिषेक घालताना ते धुतले पाहिजे. चंदन हाताने कधीही भगवान शिवशंकराच्या शिवलिंगावरील किंवा शिवशंकराचे कधीही पुसू नये असे शिवपुराण कथेत आवर्जून वर्णन केले आहे. नंबर 7, आपले एखादे काम होत नसेल तर बेलपत्राच्या खालच्या 2 पानांना लाल चंदन घासून लावावे आणि मधल्या पानाला गाईचे तूप लावावे आणि जी अशोक सुंदरी आहे म्हणजेच अशोक सुंदरीची जी जागा असते त्या जागेवर ते बेलपत्र श्री शिवाय नमस्तुभ्यम स्मरण करून तूप लावलेल्या पानाचा भाग शिवलिंगाकडे करावा आणि खालचे 2 पानांना लावलेले चंदनाचे दोन्ही पानांचे भाग एक कार्तिकेय आणि दुसरा गणेशाकडे असे प्रकारे ते पान अर्पण केल्याने आपली जी काही मनात इच्छा आहे, कामना आहे तर ती लवकरात लवकर पूर्ण होते. नंबर 8, शिवपुराण कथेत असे म्हटले आहे, खूप कर्ज आहे त्यातून बाहेर पडतच नाही, एक कर्ज फेडण्यासाठी दुसरे कर्ज घ्यावे लागते किंवा तुम्हाला असं वाटतं की तो व्यक्ती म्हणजे तुमच्या घरातील मुख्य व्यक्ती काही जर सांगितलं तर ऐकत नाही, त्याला काहीतरी दृष्ट लागली असेल तर त्याला काहीतरी बाधा झाली असेल तर त्यासाठी सुद्धा हा अतिशय प्रभावशाली आणि महत्त्वपूर्ण उपाय आहे. खूप दुःखी आहात, संकट आहे, जो करता पुरुष आहे त्याच्यावर एक काजळाची डब्बी 21 वेळा घड्याळाचा काटा फिरतो त्या पद्धतीने देवादिदेव महा यांचा काशी विश्वनाथ या नामाचे स्मरण करून एका कुठल्याही झाडाखाली काजळाची डबी छोट्या खड्डा खणून पुरावी. मग बघा 21 दिवसाच्या आत तुमची मनोकामना पूर्ण होईल. तो व्यक्ती चांगल्या मार्गाला लागलेला असेल. शिवशंभू अधिपती पृथ्वीपती याच्यावर विश्वास ठेवून हे उपाय करायचे आहेत. नंबर 9, तुम्ही तुमच्या आयुष्यात कितीही चुका करा, एखाद्या चुका तुमच्याकडून चुकून झाल्या असतील तर त्या चुकावर भोळेनाथ भोळा भंडारी पांघरून घालत असतो, त्या चुकांना माफ करत असतो. म्हणून शिवलिंगावर दररोज एक लोटा जल अर्पण करून एक बेलपत्र अर्पण करावे, पण ते तुमच्या विरुद्ध दिशेने देठ करून संभेश्वर महादेव स्मरण करून अर्पण करावे. नंबर 10, शिवपुराण कथेत असे म्हटले आहे, एखाद्या व्यक्तीला खूप मोठे कष्ट आहे, खूप दुःख आहे, ते त्यातून बाहेरच पडत नाही. प्रत्येक देवाजवळ डोके टेकवले पण त्या दुःखातून किंवा त्या भारी कष्टातून बाहेरच पडत नाही. तर शिवशंभोच्या शिवलिंगावर तुम्ही दक्षिण दिशेला बसून उत्तरेकडे तोंड करून बसला असाल तर जलाधारी म्हणजे अशोक सुंदरीच्या थोडंसं खालच्या बाजूपासून शिवलिंगाच्या गोलाकार द्विजेश्वर महादेव स्मरण करून एक लोटा जल अर्पण करावे आणि दक्षिणेकडे बसलेल्या ठिकाणी उभे राहून जे शिवलिंग असते, जे कंकर असते तिथपर्यंत ते जल समर्पित करावे. जी काही तुमचे कष्ट आहे, इच्छा आहे, दुःख आहे ते लवकर पूर्ण होईल. नंबर 11, ज्यावेळेस तुम्ही प्रत्येक वेळेस शिवलिंगावर जल अर्पण करता अशा पद्धतीने जल अर्पण करावे. ज्यावेळेस तुम्ही शिवलिंगावरती जल अर्पण करण्यासाठी जातात त्यावेळेस पहिल्यांदा शिवलिंगाच्या दक्षिणेकडे बसून पहिल्या नंबरला उजव्या साईडला जल अर्पण करावे, तिथे कार्तिकेय असतात. नंतर दुसऱ्या बाजूला डाव्या साईडला अर्पण करा, तिथे श्री गणेश असतात. नंतर 3 नंबरला अशोकसुंदरी माता असते, त्या ठिकाणी जल अर्पण करावे. त्यानंतर 4 नंबरला जे शिवलिंग ठेवलेले आहे, कंकर ठेवलेले आहे, तिथे पार्वती माता असते, तिथे गोलाकार जल अर्पण करावे. आणि 5 नंबरला सगळ्यात शेवटी देवादिदेव महादेवाचं शिवलिंग कंकर आहे त्याच्यावरती मनोभावे जल समर्पित करा. मगच आपली सर्व काही इच्छा मनोकामना पूर्ण होते. आपण काय करतो, जातो जल अर्पण करायचं आहे म्हटलं की डायरेक्ट जाऊन शिवलिंगावरती मंत्र म्हणत ते जल अर्पण करतो. तर आपल्याला असं न करता महादेवाचा परिवार सहकुटुंब बसलेला आहे त्यांना आपल्याला ते जल समर्पित करून मग शिवलिंगावरती जल समर्पित करायचे आहे. जी काही इच्छा आहे ती लवकर पूर्ण होते. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा आणि लाईक करून आपल्या चॅनलला आत्ता लगेच सबस्क्राईब करा. हर हर महादेव. धन्यवाद.